चंद्राचा दोष चंद्रभागेच्या स्नानाने गेला, इंद्राचा दोष चंद्रभागेच्या स्नानाने गेला आणि आपल्या राशीतला दोषही चंद्रभागेच्या स्नानाने जातो. आपल्या राशीमध्ये जर चंद्रदोष असेल तर मुला मुलीचं लग्न करता येत नाही बरोबर. ब्राह्मणाकडे गेल्यावर जर ब्राह्मणाने सांगितलं की चौथा आठवा गुरु 12वा आहे, चौथा आठवा 12वा, तर आपण काय करतो? मुलाचं किंवा मुलीचं नाव बदलवून टाकतो. ज्या मुलीचं नाव प्रियंका आहे तिचं नाव म्हणजे काय जे पाहिजे ते, किंवा मुलाचं नाव सीताराम असेल तोताराम करून टाकता लोक. म्हणजे नाव बदललं म्हणजे रास बदलली, आणि रास बदलून जर लग्न केलं तर काही बिघडत नाही. गुरु बदलला म्हणजे रास, नाव बदललं म्हणजे गुरु बदलला. परंतु ब्राह्मणाने जर सांगितलं की याच्या राशी चंद्रदोष आहे, याचं लग्न निघत नाही, किंवा मुलीचं सांगितलं की या मुलीच्या राशी चंद्रदोष आहे, हिचं लग्न निघत नाही, आणि आपण जर ब्राह्मणाचं ऐकलं नाही, जबरदस्ती लग्न केलं, ते एका 500 रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून घ्या, कारण ॲडव्होकेट साहेब आहे माझ्यासमोर, लिहून घ्या माझ्याकडे. चंद्रदोषामध्ये जर लग्न केलं तर लग्न झाल्यावर 16 दिवसामध्ये त्यांना मृत्यू येतो. 16 दिवसात. आता इथे जेवढे बसले यांची इंडिकेटर लागले, हे म्हणतील महाराज ही माहिती नव्हती, पाथर मारून दिली आता आम्हाला. पण मुद्दा लक्षात घ्या, ब्राह्मणाने जर चंद्रदोष सांगितला तर याच्यावर मी तुम्हाला उपाय सांगतो. मी म्हणजे माझ्या खिशातून नाही, ग्रंथाला साक्षी ठेवणं. डोंगरेजी महाराज सांगायचे, ज्याला चंद्रदोष सांगितला त्याला पंढरपूरला न्यायचं, चंद्रभागेत स्नान घालायचं आणि घरी आणून त्याचं लग्न करायचं. तो मेला तर मी जबाबदार आहे. पहा, वाक्य कसं आहे, हे बघ, वाक्य किती सुंदर आहे. जिस तीर्थ में स्नान करने से चंद्र दोष भाग जाता है, इसलिए उस पवित्र तीर्थ का नाम चंद्रभागा हुआ है. पण शिंदे साहेब, तो जर